केस गळणं, केस पातळ होणं, केस विरळ होणं, केस रुक्ष होणं ह्या कंप्लेंट्स इतक्या येत आहे आणि इतके सारे कमेंट्स येत आहेत की मॅम प्लीज यावर सेशन घ्या, याची कारणं काय, याच्यावर घरगुती उपाय काय आणि याच्यावर आपण प्रोडक्ट्स काय वापरू शकतोय, याच्यावरचं आजचं हे सेशन आहे, नक्की सगळ्यांनी बघा. केस पातळ होण्यामागे भरपूर वेळेस कारण जे आहे तर ते तुमच्या शरीरातली कमी असते, हे पहिले सर्वात प्रथम सगळ्यांनी अभ्यासा. जर तुमचं हिमोग्लोबिन किंवा बी ट्वेल्व कमी असेल तर खूप जास्त चान्सेस आहेत तुमचे हेअर्स फॉल होण्याचे, म्हणून पहिले नेहमी हे चेक करत चला की तुमचे नख लाल दिसत आहेत का. जर तुमचे नख पूर्ण पूर्णपणे पांढरे असतील तर याचा अर्थ हा आहे की तुमचं हिमोग्लोबिन हे कमी आहे आणि म्हणून तुमचे केस जे आहेत ते केस जास्त गळत आहे. दुसरी गोष्ट ही आहे महत्त्वाची की जर का तुम्ही केसांना योग्य प्रोडक्ट नाही लावत आहात तरी तुमचे केस जे आहेत ते पातळ होतील. तर चला आता करूया अभ्यास घरगुती आणि चांगल्या प्रोडक्ट नॉलेजचा. जर तुमचे केस खूप गळत आहे तर अगदी चांगला आणि सोपा उपाय तुम्हाला सांगते, तो म्हणजे हा की तुम्हाला दिवसाला ह्या दोन गोष्टी खायच्या आहेत आणि केव्हाही खा, सकाळ दुपार संध्याकाळ वेळ मिळेल तेव्हा खा. पहिला म्हणजे कढीपत्त्याची पानं तीन ते चार चावून चावून खा आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की एक खजूर खा. कढीपत्त्याची पानांमुळे तुमचे केस गळणे नक्की थांबणार आहे, कारण की याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कॅल्शियम असतात आणि कॅल्शियम हे केसांना खूप स्ट्रॉंग बनवतं आणि ते केस बिलकुल गळवत नाही. दुसरी गोष्ट खजूर. खजूरमध्ये म्हणजे खजूर खाल्ल्याने हिमोग्लोबिन वाढते. जर हिमोग्लोबिन कमीमुळे तुमचे केस गळत असतील तर तुम्हाला खजूरमुळे पण केस दाट होतात. मी असं नाही म्हणत की खजूर खाल्ल्याने तुम्हाला दुसरं काही, पण हा मी एक सांगते, खजूर खायला सुरुवात केली की केस दाट व्हायला लागतात, ठीक आहे. तर तुम्ही घरगुती याच्यामध्ये तुम्ही तुमच्या केसांना आपण कोरफड जे सगळ्यांनाच माहिती आहे की केसांसाठी अतिशय उत्तम आहे, पण कोरफड कशा पद्धतीने लावताय हे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच महिला रात्री झोपताना कोरफड लावून झोपतात आणि सकाळी केस धुतात, अतिशय चुकीची पद्धत आहे. कोरफड घ्यावं, कापावं, त्याच्यातला गर काढावा, मिक्सरमध्ये बारीक करावा, एखाद्या मग्ग्यामध्ये तो गर टाका, त्याच्यात तुमचा जो चांगला आवडीचा शॅम्पू आहे तो शॅम्पू टाका आणि त्याच्यामध्ये पाणी टाका, ते मिक्स करा आणि त्याने तुमचे हेअर वॉश करा. ही आहे योग्य पद्धत केसांना कोरफड लावण्याची. आणि अशा पद्धतीने केस धुतल्यावर शॅम्पूमुळे केस डॅमेज होणार नाही आणि तुमच्या केसांना कोरफड जेवढ्या प्रमाणात हवं आहे तेवढ्या प्रमाणात लागतंय आणि इतक्याच प्रमाणामध्ये तुमच्या केसांना कोरफड लागायला हवं आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने कोरफड लावा याने तुमचे केस गळणार नाही, शॅम्पूचे साईड इफेक्ट होणार नाही. आता शॅम्पू या विषयावर बोलायला गेली, खूप वेळेस केसांमध्ये कोंडा होणं आणि केस पातळ होण्याचं कारण जे आहे तर ते शॅम्पू पण आहे. तर चांगले शॅम्पू वापरा. शॅम्पू कसा असावा सिंपल शब्दात सांगते, जर तुमचे केस खूप पातळ आहे, रुक्ष आहे आणि तुमचे केस खूप जास्त गळत आहे तर तुम्ही ट्रेसमेचा कॅरेटिन स्मूथ शॅम्पू वापरू शकताय. अगदी चांगला आहे, अगदी उत्तम आहे आणि अगदी योग्य आहे तुम्ही तो वापरणं, तर तुम्ही तो नक्की वापरू शकताय. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला केसांना तेल लावावं की नाही लावावं, हा आता एक मेन प्रश्न आहे. तर अगदी थोडक्यात सांगते, जर तुमचे केस खूप जास्त ऑइली असतील तर तुम्ही केसांना तेल नका लावत चलूया. आणि जर तुम्हाला तुमच्या केसांना तेल लावायचंच असेल तर अगदी सोप्या शब्दात सांगते, बदाम तेल लावायचं, म्हणजे बजाज अल्मंड ड्रॉप लावा किंवा दुसऱ्या कुठल्या कंपनीचं तुम्हाला माहिती असेल तर ते लावा, पण केसांना बदाम तेल लावत चला. बदाम तेल लावल्यामुळे तुमचे केस मजबूत होतात किंवा असं म्हणूया केस ड्राय नाही होत, केसांना फाटे नाही फुटत, केस रुक्ष नाही दिसत. ठीक आहे, तुम्ही नारळ पाणी पिऊ शकताय. नारळ पाणी पिणं अगदी चांगलं आहे तुम्हाला तुमच्या आरोग्यासाठी. नारळ पाणी पिल्यामुळे तुमचे केस चांगले दाट बनतात. आणखीन मी तुम्हाला जर सांगायला गेली तर केसांना सिरम लावत चला. ठीक आहे, केसांच्या मुळांना सिरम लावणारं वेगळं आहे आणि केसांना लावण्याचं सिरम हे अगदी वेगळे वेगळे आहे. मी तुम्हाला पुढच्या सेशनमध्ये ह्या गोष्टीबद्दल नक्कीच माहिती देत आहे की हेअर्ससाठी लावायला सिरम हे कोणतं ॲसिडयुक्त असायला हवं आणि त्याच्यामध्ये कुठले घटक असायला हवे आणि कुठल्या ब्रँडचे आणि अफोर्डेबल असे सिरम आपल्याला मार्केटमध्ये मिळतात, याबद्दल मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. त्याच्यासाठी एखादं वेगळं सेशन घ्यावं लागणार आहे हे मला माहिती आहे, पण आजच्या याच्यामध्ये सांगते असे काही हेअर सिरम आहेत जे केसांच्या मुळांना लावतात आणि त्याच्यामुळे केस नवीन येतात आणि केस दाट होतात किंवा केस गळणं थांबतात. आणि इथे खाली केसांना लावण्यासाठी वेगळे असे सिरम बनलेले आहे जे केसांना प्रोटेक्ट करतात, केसांना मेंटेन ठेवतात, केस रुक्ष नाही बनवत आणि केस चांगले सेट ठेवतात. असे दोन प्रकारचे सिरम असतात ज्याच्यावर मी लवकरच तुमच्यासाठी सेशन घेऊन येत आहे. केसांना घरगुती उपायांसाठी पण सांगत आहे तुम्हाला, मोड आलेली कडधान्य खायची, जसं मठ आहे, मूग आहे, मेथीची दाणे आहे, ह्या गोष्टींना मोड आणा आणि ते मोड आलेली कडधान्य तुम्हाला खायची आहे. उसळ बनवून खा, शिजवून खा, जास्त कच्चं खाण्याच्या मागे लागू नका, कारण की त्याने पोटाला त्रास होऊ शकतो. म्हणून तुम्हाला सांगते, गूळ आणि शेंगदाणे खाल्ल्याने तुमचे केस चांगले आणि दाट होतात हे तुम्हाला जर माहिती नसेल तर मी तुम्हाला हे सुद्धा माहिती करून देते. गूळ शेंगदाण्याची लाडू खाल्ल्याने, लाडू म्हणा चिक्की म्हणा, जर तुम्ही खाल्ले तर तुमचे केस अगदी चांगले बनतात. आणि सगळ्याच गोष्टी सांगते, कढीपत्त्याची पानं खायला सांगते, खजूर खायला सांगते, गूळ शेंगदाण्याचे लाडू खायला लावते, पण ह्या गोष्टी अगदी फक्त सात आठ दिवस खाऊन सोडून नका देऊ. तुम्हाला किमान महिनाभर ह्या गोष्टी करायच्या आहेत, त्याच्याने तुमचे केस आणखीन चांगले होतील. अशाच सेशनसाठी मला नक्की फॉलो करा. आणि रोज दुपारी तीन वाजेचे सेशन्स असतात, ते सेशन्स अटेंड करायला अजिबात विसरू नका. आजचं सेशन तुमचं आहे ते ह्या विषयावर की घर बसल्या जर तुम्हाला योगा नाही करायचा आहे, बाहेर फिरायला नाही जायचं आहे, तर वजन कशी कमी करायचं आहे ह्यावरचं आजचं दुपारचं सेशन नक्की बघा आणि नक्की तुम्ही मला फॉलो करा. जर तुम्हाला फ्री सेशन अटेंड करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. शेअर मार्केटचे क्लासेस तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत आणि उद्यापासून क्लासेस चालू होत आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे आणि मी तुम्हाला अगदी सोप्या माझ्या ह्या भाषेमध्ये शेअर मार्केट शिकवणार आहे. शेअर मार्केट म्हणजे काय इथून मी तुम्हाला शिकवणार आहे, तर तुम्हाला लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत मी शिकवणार आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपये, एकवीस दिवसांचा हा क्लास आहे, लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि ज्याचं तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा मिळणार आहे. तुम्ही फी अर्ध्या अर्ध्या टप्प्यांनी करूनही भरू शकताय. तर तुम्हालाही शेअर मार्केटला ॲडमिशन घ्यायचं असेल तर double seven double five nine two five three seven zero या नंबरवर मला कॉल करा किंवा मेसेज करा. आणि हो, घर बसल्या पैसे कमवण्याची अगदी चांगली संधी आहे. नक्की तुम्ही याचा विचार करा. Thank you.